हो पवनचे पप्पा.
अगं काय म्हणते अर्पिता, सांग बरं एकदाच तू.
अहो पवनचे पप्पा, माझ्या मनात एक विचार आलाय सुंदर असा चांगला.
आता इतक्या दिवसातून सुंदर आणि चांगला विचार कस काय तुझ्या डोक्यात आला बरं?
अहो पवनचे पप्पा, तुम्हाला कसं म्हणजे कामाच्या लक्षात राहत नाही ना, तुम्ही सारखं म्हणता मी काम का केलं म्हणे, अगं वेळेचं भानच राहिलंय.
हा हा
तर त्याच्यासाठी मी का आपल्या घर घरात का नाही ट्रिंग ट्रिंग तसलं वाजतंय घड्याळ, तसलं घड्याळ आणून बसव म्हणते अहो पवनचे पप्पा.
हा हा तसलं अलारामचा घड्याळ होय?
हा तसलं अलारामचं घड्याळ.
ते कशाला उगाच?
अहो तुमच्या कामाला जाणीव करून देते की ते किती वाजल्या काय सगळं सांगतंय.
अगं अगं पण मला काय म्हणायचंय, तू जी हाका मारती ओरडती ती अलाराम कमी आहे का माझ्यासाठी? ते दुसरा आणून कशाला ठेवते आणखी?
म्हणजे मी नुकसानच करते सगळं.
तसं नाही अर्पिता, एवढं रागाला आणि चिरडीला जायचं नसतं ग, बरोबर का?
मग तुम्हाला काय म्हणायचं मला चांगलं माहिती.
काय म्हणायचंय
काय म्हणायचं म्हणजे?
तेच विचारतो, काय म्हणायचंय मला?
म्हणजे तुम्हाला वाटतंय का नाही मी उगं ओरडते बिनकामी?
अगं तू बिनकामी.
अहो मी कालवा केल्याशिवाय तुम्ही एका कामाला सुद्धा धक्का लावत नाही, विचार करा.
बर आतापासून व्यवस्थित
मग मी म्हणते तेच करायचं, घड्याळाला जाऊ द्या गपचूप जाऊन, नाही तर घरात घड्याळात दुकानात भांडी आणून घरात.
घड्याळ आणायचं.
मी सकाळी उठायच्या आधी ट्रुंग ट्रुंग वाजलंच पाहिजे घड्याळ.
हा वाजणारा घड्याळ पाहिजे ना फक्त.
हा
चालतंय, एक आयडिया माझ्याकडे सांगू का तुला आयडिया?
काय? हम्म.
तुला फक्त वाजणारा घड्याळ, मग ते कसले वाजणार असलं चालेल का?
हम्म.
काय करतो माहितीये का, असं सकाळी उठलो तू तर काय झोपेत असती, येणार की अशी खान करणार तुझ्याजवळ टाळी वाजवणार, कळलं का?
हम्म.
तू लगेच जागी होणार, बरोबर का?
हम्म. लगेच कामाला लागणार आणि मी निवांत पांघरून घेऊन झोपणार.
हा किती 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 बोलते,
हा तुझ्या आधी मी उठलो म्हणायला मोकळेच लगी, म्हणून म्हणते गपचूप अलारामचं घड्याळ ना. मी संध्याकाळी लावलं म्हणजे माझं काम केलं मी, तुमचं उठायचं काम तुमचं. हं अजिबात काम कोलाकोली करायची नाही ती. आता मी चालली बाई माहेरला,
कधी जाणार आहे?
उद्या जाणार आहे. तुम्ही ह्या घड्याळ आणलं
बर बर जा, उठ उठ जा.
अशी कशी जाईन, तुम्हाला पण घेऊन जाईन मग मी.